हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. Doctor Shirish Valsangkar, मेंदुरोग तज्ज्ञ, न्यूरोफिजिशियन, अगदी देव माणूस, लाखो लोकांना बरा केलेला माणूस, अतिशय प्रेमळ आणि इंग्लिश, हिंदी, कन्नड, मराठी अगदी फ्लुएंटली बोलून समोरचे माणसाला किंवा पेशंटला आपलंसं करणारा एवढा देव माणूस आज आपल्याबरोबर नाही आहेत. आणि मला अजूनही कळत नाही, डॉक्टर साहेब, तुम्ही असं का केलात हो? असं का स्वतःला संपवलात? आम्हाला जनसामान्यांना तुमची खूप गरज होती. आम्ही तुम्हाला देव माणूस म्हणून मानत होतो. अहो, बाहेर किती कॉस्टली उपचार असले तरी तुम्ही अगदी माफक दरात ते पेशंट्सना मिळवून त्यांना अगदी ते आजारातनं मुक्ती मिळवून देत होता. बाहेरनं बघताना आम्हाला तर वाटते तुम्ही सुखी होता. डॉक्टर पत्नी उमा आणि तुमचा मुलगा डॉक्टर अश्विन, सुनबाई डॉक्टर सोनाली, अहो सगळे, इवन तुमचे पेशंट पण तुम्हाला मदत करायला तयार होते. तुम्ही का नाही 25 वर्षापेक्षा सुद्धा जास्त रुग्णसेवा केलेली आहे. रुग्णांसाठी तुम्ही देव होता. तुम्ही ते रुग्णांचा तर विचार करायचा ना सर. तुम्ही खरंच विचार करायला पाहिजे होता. असं काय झालं होतं त्या दिवशी? तुम्ही दवाखान्यातली सगळी कामं आटोपलीत, सगळ्यांना बघितलात, सगळे पेशंटची विचारपूस केलात, घरी आलात, 8 वाजता जेवलात, नंतर मात्र तुम्ही तुमचे बेडरूममध्ये जाऊन स्वतःला गोळ्या झाडून का केला तसं? नो डाऊट, ताबडतोब तुम्हाला तुमचेच दवाखान्यात म्हणजे SP institute of neuro सायन्सेसमध्ये ॲडमिट केलं गेलं. 8-10 डॉक्टरांनी तुम्हाला बरं करावं म्हणून अगदी प्रयत्न केले, पण त्यांचे प्रयत्नाला कुठेही यश मिळालं नाही. आणि 10:45 वाजता तुम्ही आम्हाला सर्वांना सोडून गेलात हो डॉक्टर. खूप वाईट वाटते, खूप म्हणजे खूप वाईट वाटते. माझ्या ओळखीची बरीच माणसं आहेत, माझी मैत्रीण आहे, त्याच्याशिवाय आमचे बरेच ओळखीचे लोकांना तुम्ही बरं केलेलं होतं. तुमच्याबद्दल खूप बोलतात ते, प्रत्येकाला वाईट वाटते आणि प्रत्येकालाच कळेना तुम्ही असं का केलात. आणि हे सगळं बघताना हो, तुम्ही किती हुशार होता, तुम्ही वैमानिक पण होता, तुम्हाला जगभर स्वतःचे विमानानं फिरायचं होतं आणि त्याच्यासाठी तुम्ही स्वतःचं विमान सुद्धा खरेदी केलेलं होतं. असं स्वतःचं विमान सुद्धा असणारा माणूस असं का करतो ह्याचं मला खूप वाईट वाटते. अहो, solapur सारखले ठिकाणी MRI म्हणा किंवा CT स्कॅनची सोय पहिल्यांदा तुम्ही केलात. एकेकाळी तुम्ही एकमात्र तिथे न्यूरो फिजिशियन होतात. खूप मान आहे हो लोकांचं, खूप खूप प्रेम आहे तुमच्यावर. असं असताना हे असं का झालं हे आम्हाला कळत नाहीये. मला वाटते मनाची शांतता आवश्यक आहे. ती पैसा, प्रसिद्धी, पद हे सगळ्यापेक्षा गरजेचं आहे. आणि घरातील वातावरण सुद्धा खूप खूप गरजेचं आहे. नो डाऊट कितीतरी शेतकरी आत्महत्या करतात. कोटासारख्या ठिकाणी विद्यार्थी अभ्यासाचे स्ट्रेसमुळे आत्महत्या करतात. आता आपण बघतो तसं शेतकरी त्याला पैशाची विवंचना असते आणि विद्यार्थ्यांना अभ्यासाचा तणाव असतो, स्ट्रेस असतो. पण आम्हाला बाहेरच्या लोकांना तरी बघताना वाटते सर, तुम्हाला असलं काही नसावं.
पैसेचं तरी तुम्हाला कुठेच काही, आता विमान स्वतःचं घेणारा माणूस म्हणजे बघा, तुम्हाला कुठेही पैसेचं शॉर्टेज नव्हतं. आणि आम्हाला बाहेरनं बघताना तर वाटते तुम्हालाही डॉक्टर पत्नी, डॉक्टर मुलगा, डॉक्टर सून, सगळं काही होतं. मग कशासाठी तुम्हाला कशाचा स्ट्रेस होता? तुम्ही जरा मोकळं व्हायला पाहिजे होतं. तुम्ही जरासं का नाही व्यक्त व्हायची गरज होती. तुम्हाला काय प्रॉब्लेम होता तो तुम्ही सांगायला पाहिजे होता. मग आपल्यासारखले साधे माणसांनी हेतनं शिकायचे सारखं काय आहे? मुख्य म्हणजे आपण घरातलं वातावरण शांत, अगदी प्रेमळ ठेवायला पाहिजे. नवरा बायको असतील, मुलांमध्ये असतील, घरातले आणि कोणी व्यक्ती असतील, घरात आपण एकमेकांशी खूप प्रेमानं, विश्वासानं वागायला पाहिजे. कुठे काही मनाला खटकलं, काही स्ट्रेस जाणवला तरी आपण व्यक्त व्हायला पाहिजे, दुसऱ्याला सांगायला पाहिजे, हे बघ मला असा असा प्रॉब्लेम आहे, काय करायचं. मला वाटतं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आपण दुसऱ्याला अगदी मोकळेपणानं आपले विचार सांगितले, ॲटलिस्ट घरातले व्यक्तींना तरी, बाहेरचं सोडा, घरातल्यांना तरी आपण मोकळेपणानं बोललो ते ह्या सगळे प्रश्नांचं मला वाटते उत्तर मिळेल आणि कोणाला एवढे टोकाचं पाऊल उचलायची गरज पडणार नाही. आणि प्रत्येक माणसाची समाजाला गरज असते हो. आता डॉक्टर शिरीष यांची तरी डॉक्टर म्हणून लाखो लोकांना गरज होती, जनसामान्यांची सुद्धा. तो मग शेतकरी असू देत, विद्यार्थी असू देत, कोणी असू देत, बाकी घरच्या लोकांना प्रत्येकाची गरज असते. त्यामुळे हा पण आपण विचार करायला पाहिजे का नाही? आपण फक्त आपला स्ट्रेस, आपले प्रॉब्लेम्स हेच विचार करायचं का? प्रॉब्लेम्स प्रत्येकाला येतात, ते प्रॉब्लेम्समधनं बाहेर आपण कसं यायचं हा विचार करायला पाहिजे. नो डाऊट आता डॉक्टरांबद्दल आपले पोलीस वगैरे तपास चालू आहे, त्यांचे मोबाईल रेकॉर्डिंग्स बघतात, सगळं हे कळेल. पण कळून काय उपयोग हो, गेलेला माणूस काही परत येणार नाही. फक्त त्यातनं आपण काय शिकून घेऊ शकतो म्हणजे मला वाटते माझे मताप्रमाणे तरी व्यक्त होणं, मोकळं होणं हे फार महत्त्वाचं आहे.
का म्हणजे एकदा हे जग सोडून गेलं की माणूस परत तो कधीच भेटणार नाही कोणालाही. त्यामुळे मला वाटते, नो डाऊट मरण प्रत्येकाला येणार आहे, पण आपण होऊन तर येणं वेगळं आणि असं काही करून संपवून घेणं वेगळं. त्यामुळे आपण सर्वांनी घर अगदी प्रेमानं, आनंदानं ठेवूया, एकमेकांना समजून घेऊन प्रेमानं राहूया. काही प्रॉब्लेम, चॅलेंजेस असले तरी मोकळे होऊया, बोलूया, व्यक्त होऊया. तुम्हाला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये घाला. Have a good day.